स्वागत आहे घडामोडी आपण पाहत आहोत नमस्कार बुलेटिन थर्टी न्यूज वर अतिशय महत्वाची विशेष बातमी पाहत आहोत बातमी येत आहे नाशिक वरून इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या पत्रकारांवर भ्याड हल्ला या हल्ल्याने संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील पत्रकार दहशतीखाली खाली आहे नाशिक जिल्ह्याच्या त्र्यंबकेश्वर येथील वार्तांकनासाठी जात असलेल्या पत्रकारांवर त्र्यंबकेश्वरमधील मधील गावगुंडांनी मारहाण केली आहे पुढारी वाहिनीचे किरण ताजणे जी चोवीस तासचे योगेश खरे आणि साम टी व्ही मराठीचे अभिजित सनोने या तीन पत्रकारांना मारहाण झाले आहे त्यामध्ये किरण ताजणे यांची प्रकृती गंभीर असून नाशिकमध्ये त्यांची शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे याबाबतची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आली असता तात्काळ मुख्यमंत्र्यांनी याबाबत कठोर पावले उचलून संबंधित ठेकेदाराची ठेकेदारी रद्द करून पुढील कारवाईचे आदेश दिले आहे दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील व्हिडिओ कॉल करून संबंधित पत्रकारांची विचारपूस केली तर अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनीसुद्धा तात्काळ पत्रकारांच्या प्रत्यक्ष भेटीला जाऊन रुग्णालयात विचारपूस केली झालेल्या गंभीर घटनेबाबत पत्रकारांनी त्यांना अवगत केल्यानंतर अधिक कारवाई काय होणार याबाबत प्रश्न विचारले जर चौथा स्तंभ सुरक्षित नसेल तर सामान्य नागरिकांचं काय सुरक्षित आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे या घटनेवर राज्याच्या गृहमंत्र्यांच्या निर्णयाकडे संपूर्ण नाशिक जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे या हल्ल्याविरोधात पत्रकार विविध पोलीस ठाण्यात निवेदन देऊन निषेध व्यक्त करीत आहे बुलेटिन साठी न्यूज साठी ब्युरो नाशिक जी माहिती मिळते आणि लक्षात येत आहे की आज कुंभमेळाच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी ते नाशिक करून ते इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत अचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात म्युन्सिपाल्टीच्या वतीने फाडतात का गैरकानुनी आहे काही कल्पना नाही पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या आम्ही मंडळी आहोत मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वर मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत त्याचं वार्तांगन करून ते शासनापुढे जनते पुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात आता तुम्ही यांना जर तूर ठेवलं त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना तर त्र्यंबकेश्वर वर्तमान वर्तमानपत्रात येणार दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं काठ्यांनी मारलं छत्रिया मारल्या डोक्यामध्ये मा तर प्रचंड मार आहे आणखीन दुसरे दोघे जण जे आहेत जखमी येते पोलीस स्टेशन मध्येच तिथे एफ आय आर वगैरे काय नोंद करायचं काम सुरू आहे जी काही माहिती तिथल्या प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कस कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे आणि ऑक्ट्राय तर सध्या नाही आहे आपल्याकडे मग ते पैसे कसले जे काय असतील ते पण मर्डर केस मधले तीनशे दोन तीनशे सात असले जे आरोपी जामीनावर आहेत तो इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे पण त्यांना काही समजत नाही लोकांना आपलं खुशाल मारत आहे मी एस ना स्वतः फोन फोन केला -के ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना आणि मी त्यांना सांगल की ताबडतोब कारवाई करा आणि पुन्हा त्यांना मी सांगतोय की ती काढवा अतिशय कडक झाली पाहिजे टाइमपास होता कामा नाही आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटल मध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात पोलीस काय करतात माहिती नाही तिथे त्यांना काहीच कल्पना नाही आहे का आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक गोष्ट बाहेर पडते दुसरा जो वाट जात असेल त्याचे काय हाल आहेत त्याची तर काही सुनवाईच नसेल तर या पद्धतीनं जे आहे ते कारभार होता कामा म्युन्सिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काही ठेका दिला असेल तर तो, तो रद्द केला पाहिजे तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि असे प्रकार करत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहेत त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ठीक आहे तर आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक पोलिसांशी आणि यंत्रणांशी बोलतो काही त्रास होणार नाही आणि आपले वे जे इतर जे आहेत सौघट दुसरे दोघे जण तिकडे त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थित कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा असं काही होता राज्यभरात चाललो होतो चर्चे चालू पावतीवाले होती योगेश सरांनी सांगितले का परसवाले जाऊ सरांची त्याची शिवगाळा झाली आम्ही सोडव सोडी करायला लागलो त्यांनी शिवगाळा केली चार पाच जण आली मारायला सुरुवात केली मारले छत्र होता लाकडी दाड डोक्यात घेतलेला आहे का आणि काय गुन्हा दाखल हो सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात काय माहिती घेतली करत होते अधिकृत होती आणि अधिकृत होती काय ती पार्किंग अधिकृत होती नगरपालिकेने ते एएस एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला का, त्यातून भांडण्यात आले काम करत हो एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहेत जांभुर्डे म्हणून त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही पण एक गुन्हा या अगोदर एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखल आहे त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात आली आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो किती लोकांना तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात येईल सर पत्रकार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात हो त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत प्रवासी वाहतूक संघटना आहे त्यांनी पण सांगितले का वेळोवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो प्रत्येक वेळी अडवणूक होते आणि दादागिरी होते हो म्हणजे त्या अनुषंगाने आता तपास आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे चे तशा अजून काही चौकशी असतील तर तसं आम्ही संबंधित विभागाला तसं करू अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला ला सबस्क्राईब करा व लाईक करा